नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आज आपण मुंबईवरून थेट पोहोचलो अकोला अकोला या विधानसभा क्षेत्रामध्ये. आज आपण पाहतोय अकोला पूर्वमध्ये जनता नक्की कुणाला कौल देते. नमस्कार, आज आपण आलो होतो अकोला पूर्व विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये. या ठिकाणचं विशेष म्हणजे तिन्ही उमेदवार या ठिकाणी महाविकास आघाडी, महायुती आणि वंचित बहुजन आघाडी असे तिन्ही उमेदवार या ठिकाणचे तगडे उमेदवार म्हणून ओळखले जातात. कारण या ठिकाणी महाविकास आघाडीकडून गोपाल उर्फ आशिष रामरावजी दातकर आहेत, तर रणधीर सावरकर हे महायुतीचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर आपण पाहतोय की वंचितचे या ठिकाणी ज्ञानेश्वर सुलताने असे तिन्ही उमेदवार आहेत. या ठिकाणचं जातीय समीकरण बघायला गेलं तर वंचितकडे एस सी आणि धनगर वर्ग जो आहे हा राखीव आहे, म्हणजे त्यांचे मत त्या ठिकाणी फिक्स आहेत. त्याचबरोबर दातकर जे आहेत महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे या ठिकाणचे रणधीर सावरकर यांच्यामध्ये पाहायला गेलं तर मताची विभागणी होऊ शकतं, कारण मराठा मत हे जे आहेत हे दातकरांच्या साईडने सुद्धा आहेत आणि विशेष म्हणजे रणधीर सावरकर यांच्या साईडने देखील आहेत. त्यामुळे या ठिकाणी जातीय समीकरण असल्यामुळे गेली दोन टर्म्स या ठिकाणी आमदार असणारे रणधीर सावरकर यांना आता हॅट्रिकच्या तयारीत आहेत. पण आता तिसऱ्यांदा या ठिकाणी टक्कर आहे की अगदी टफ टक्कर म्हणजे या ठिकाणी ओळखलं जातं. आज आपण आलो होतो अकोल्याच्या पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये. जनतेकडनं नक्की जाणून घेऊया की जनता नक्की कौल कुणाला देणार. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या या परिसरामध्ये कुठल्या उमेदवाराला तुम्ही पसंती द्याल?
रणधीर भाऊ सावरकर, भाजप.
आम्हाला वंचित बहुजन आघाडी.
हा आमदार आज रस्त्यावर पोचून राहिला, माहीत आहे, गरिबाची समस्या जाणून घेऊन राहिला.
सर्वच विकासाचे सर्व रोड, गावात लाईन, पाण्याची नाले, सर्वच विकास पुऱ्या म्हणजे पूर्ण गावाचा विकास म्हणजे पुऱ्या अकोला जिल्ह्याचाच विकास असं म्हटलं चालते. अकोला पूर्वचा तर आहेच आहे.
सर्वसाधारण विकास आहे, रोड, नाली, वीज, पिण्याचे पाणी.
माझी पसंती ही दातकरला.
माझं मत अजून ठाम नाही झालेलं आहे.
काय वातावरण निर्माण होईल हे सांगता येत नाही.
जनता तर सध्या रणधीर भाऊचं पगड पगड दर्शक उच्च आहे.
विकास कामं, रोड यायचे तर जवळपास झाल्यासारखं काम आहे.
एकोणीस तारखेच्या रात्री काय होईल काय नाही,
म्हणजे सगळं रात्री होते,
रात्री तर होणारच आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची पसंती कुणाला असेल?
रणधीर भाऊ गोपाळ भाऊ दातकर,
महाविकास आघाडी.
एकोणीसची रात्र,
एकोणीसची रात्र एकोणीसची रात्र जे आहे हे वैऱ्याची रात्र.
त्यानं काम भरपूर कामं केले, तोच माझं योग्य आहे.
काय काम आवडले तुम्हाला?
कामं म्हणजे सर्व जे कामं अडलेले होते, समजा जे मेन कामं आहेत ते केले. रस्ते, दोनवड्याचा पूल होता तो जोड्याचा होता तो एवढा पूलचं काम केलं. गावात पाण्याची योजना, धराळी जे काय माणसं आहेत ते कार्यकर्ते एका फोनात कोणते काम करणार आहे?
रोड बांधला म्हणजे विकास झाला का?
महाविकास आघाडी. तुमची पसंती?
समजा काय भाजप आणि शिवसेना.
महाविकास आघाडी.
काका, तुमची पसंती कुणाला आहे?
भाजप.
महाराष्ट्रात सत्ता कुणाची पाहिजे?
महाराष्ट्र सत्ता उद्धव ठाकरे जर मंत्रिपदाचे दावेदार जर असतील तर निश्चित महाविकास आघाडी.
लय कामं केले त्यानं. उड्डाणपूल आपल्या अकोला जिल्ह्यात जमीन विकली तर होत नव्हता.
गोपालदास.
माझं मत जसं आता विकासाला पाहिजे.
एका गावाच्या पुढं हे खेडेगाव आहे. या ठिकाणी काही शेतकरी आहेत. आपण थेट शेतकऱ्यांकडे जाऊया आणि त्यांना विचारूयात की नक्की त्यांचा देखील कल कोणाकडे आहे. काय वाटतं तुम्हाला, कुणाची सत्ता येईल?
परिवर्तन आवश्यक आहे.
बीजेपीचे येणार आहेत.
तुमची पसंती कुणाला?
आमची बीजेपीले.
काय विशेष काय?
विशेष काही नाही, कामं करतात. बीजेपी शिवाय कुठे जातात आपण? रणधीर भाऊ सावरकर.
आता अकोला पूर्वमध्ये काय परिस्थिती आहे? सध्या तीन उमेदवार या ठिकाणी आहेत.
आता याच्यामध्ये तर कोण निवडून येते ह्याचं काही नक्की सांगता येत नाही.
हे सरकारने अशी योजना आणू नये जे साठ वर्षाच्या नंतर त्यांना समजा जे आधार नाही आहे अशांना दिला तर चालणार आहे.
पहिले दहा वर्षानंतर वंचितची सत्ता होती तर लोकांना माहित नव्हतं आमदार काय आहे.
देशामध्ये जर गुंतवणूक झाली किंवा महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक झाली तर त्याचे चांगले फायदे होऊ शकतात.
रोजगाराच्या संदर्भात आता आम्ही तर त्यांना मांग केली, त्यांचं चालू आहे smart M I D C फाईव्हची त्यांना मंजुरात दिली, आता काम लावू म्हणतात.
अकोला पूर्व आमच्या इथं गोपाल भाऊ दातकर.
त्याच्यानं बा आम्हाला विकास वाटून आला. रणधीर भाऊले आमचा कल आहे.
सध्या आता रणधीर भाऊ चालू आहे.
ये सावरकर सर और बीजेपी गवर्नमेंट जो भी कर रही है, फडणवीस सर, उनका बहुत अच्छा परिक्रम है.
सहापदरी सहापदरी रोड केला का त्यानं अकोला जिल्ह्यात जमीन ऐकली असती झाला नसता.
भरपूर कामं दिले, मंदिरात मंदिरे दिले, आमच्या इथं मंदिरात रस्ता पण दिला, भरपूर कामं दिले.
तुमची पसंती यंदा कुणाला?
रणजित
रणधीर भाऊ सर. कुठल्या उमेदवाराला तुमची पसंती असेल?
रणजित भाऊ सावरकरने मंदिरं बांधले, लाडक्या बहिणीला पैसे दिले पंधराशे रुपये महिना, आतापर्यंत आम्हाला साडेसात हजार पावले त्यांचे. खूप खूप मंदिर रस्ते कामं केले. त्यांना अधिक आश्वासन दिलं का बा अधिक पाचशे रुपये वाढून देतो, एकवीसशे रुपये केले. अशी आपली अपेक्षा आहे का बा रणजित भाऊ सावरकर येऊ, पण ते येणारच.
गोपाल भाऊ दातकर महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे.
मला बीजेपी आरडे एक नंबर.
काय वाटतं तुम्हाला, कुठला उमेदवार येणं अपेक्षित आहे?
भारतीय जनता पार्टी रणधीर भाऊ सावरकर.
आमदार सावरकरमुळे
आमच्या इथं खूप वेळ भेटले, लोकांना पण भेटले, हमेशा येणं जाणं त्याचं चालू असते.
त्यामुळे आम्हाला रणजित भाऊ सावरकर हेच आमची पसंती आहे.
काय रोड केला आमच्या गावातला.
कुठल्या उमेदवाराला तुमची पसंती आहे?
ते रणजित भाऊ सावरकरनं बरेच कामे केले बा आमच्या गावातले. बाजार गिजाराले जागा नव्हती, त्याने ते स्वच्छ करून दिला, सिमेंट कॉन्क्रीटन केलं त्याचं. गावात आदिवासी जे जे मा लोक आहेत म्हणजे वेटा आहे याच्यातले रस्ते दुरुस्त केले.
रस्ते झाले, मग जसे जे कामं त्यानं सांगितले होते ते झालेले आहेत कामं.
आम्हाला याच्यामध्ये जे उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब हा या महाविकास याचं आम्हाला सरकार पाहिजे.
तुमच्या काळातलं राजकारण आणि आताचं राजकारण काय फरक आहे?
पुष्कळ फरक आहे.
माय बीजेपी.
पहिले लोक समजे ना मतदान करणाराले कोणाले करा काय करा, पण आता मतदान जो करते त्याला पूर्ण ज्ञान आहे.
मावशी काय वाटतं, निवडणुका आहेत, तुमचं तुमचं मत कोणा?
समजत नाही बाबा. बाबा मला काही म्हणतात दिसत नाही, कोणी नेते देऊन देते.
जे सांगितलेले पूर्ण कामं केले त्यानं, रोड केले, नेहमी भेटतात, तुमची समस्या काय आहे, लाडकी बहीण योजना, असे भरपूर कामं केले.
तुमचं मत कोणाला?
सावरकरला.
बरं, का बरं?
का बरं, सावरकरला एक नंबर माणूस आहे आणि चांगला माणूस आहे. कटशा महाराजचा रस्ता झाला, आमच्या देवीचं मंदिर झालं, अजून दुसऱ्या याचं कबूल केलं आणि करतातच ते, एवढी आम्हाला खात्री आहे.
मावशी काय करता गणपती?
गणपतीने बा पोताबाई आहे.
अच्छा, बरोबर.
हा
मावशी निवडणुका आल्यात, काय वाटतं, तुमचं मत कुणाला?
शिंदे. लोक म्हणतात चांगलं केलं त्या माणसानं, त्याच माणसाला पुढे आणून.
पंधराशे रुपये दिले म्हणून.
मला काल भेटले हो पंधराशे.
रणजित भाऊ सावरकर.
पंधराशे रुपये भेटतात का लाडक्या बहीण योजनेचे?
तिन्ही भेटत मला, पगार भेटत पगार.
म्हणजे तुमचं मत यंदा
सावरकर साहेबालेच आहे.
निवडणुका जवळ आल्या, तुमचं मत कुणाला?
कमळाले.
कोण आहेत उमेदवार?
रणधीर भाऊ सावरकर.
बरं, काय विकास कामं केले त्यांनी?
रोड दिला कटेश्वर महाराजच्या मंदिरावर, देवीचे मंदिर बांधले, ते करीलच पुढे आश्वासन दिलं आहे.
मला नाही घेतलं नाही मले, माई वय मान पाहू पगार आहे आम्हाला.
लाडकी बहीण योजना तुम्हाला कुठला पगार आहे?
हा आता हा कोणत्या पंधरा पंधराशे रुपये आहे की आमचा पगार केला की नाही.
बरं, मला सांगा, निवडणुका आहेत,
निवडणुका रणजित सावरकरची.
काय विशेष काय काम?
रणजित सावरकरला मी वोटिंग करतो म्हणजे करतो, एक नंबर माणूस आहे, चांगले आहे.
काय काम केले?
केले काम आमच्या गावात, मंदिरं दिले, आमच्या गावात रोड दिले त्यांनी, नाल्या गिल्याचं काम पाहतात, गरीब गुरबाच्या इकडे एक एक डाव पाहतात, असं आहे त्याचं.
आता भाव नाही आहे, आता सध्या सोयाबीनला भाव नाही आहे, जनता परेशान आहे, शेतकरी परेशान आहे. मग
मग आता दहा वर्ष झाले ना, दहा वर्ष होऊन गेले, आता भावच नाही ना.
आता देणार आहेत?
हा, आता अशी अपेक्षा आहे द्यायची.
काय वाटतं, निवडणुका जवळ आल्यात, तुमचं मत कुणाला, तुमची पसंती कुणाला?
आमचे जे काम करतील त्याला आमचं मत बा.
या पंधराशे हे भीक दिवस नव्हे.
नमस्कार, आज आपण आलो होतो अकोला पूर्व या विधानसभा क्षेत्रामध्ये. या ठिकाणी तीन उमेदवार या ठिकाणी जय्यत एकमेकाची चुरस या ठिकाणी निर्माण झाली आहे. निवडणुका होण्यासाठी आता मतदानाला काही दिवसच शिल्लक आहे. काय वाटतं, या ठिकाणी तीन पक्ष आहेत, कुठल्या पक्षाला तुमची पसंती असेल?
सर, सावरकर साहेब, भाजपा.
भाजपा. काय विशेष या ठिकाणी काय कार्य केलं?
सर, विकास दिसून येतो, त्यांचे कामं दिसून येतात अकोला शहरामध्ये.
बरं, आता निवडणूक झाल्यानंतर येणाऱ्या पाच वर्षामध्ये काय वाटतं तुम्हाला, काय विकास कामं व्हायला पाहिजे?
सर, तसे आता भरपूर कामं तर झालेले आहेत, जवळपास रस्ते ते पण तरी एक अ, रोजगार निर्मिती, अ, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, त्यानंतर बाकी अजूनही डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे.
कुठला उमेदवार तुम्हाला कुठल्या उमेदवारावर पसंती देत आहे?
पण सध्या तरी आपल्याकडे आमच्याकडे सावरकरचा जास्त जोर दिसून आला आहे.
काम करतील त्यांना पसंती आहेच.
सावरकर.
का बरं विशेष?
कामं करतात ना इकडे.
ते अ, दोन टर्म्स या ठिकाणी आमदार सावरकर होते, त्यांच्या विरोधात आता दोन टफ उमेदवार आहेत.
आमदार सावरकरांचं पण चांगलं काम आहे.
नोटा नोटा नोटा.
आता चहाच्या टपरीवरतीच खऱ्या गप्पाला ऊत येतोय. काय वाटतं, निवडणुका आहेत, तिन्ही उमेदवार टफ आहेत, काय वाटतं तुम्ही तुम्हाला कुठल्या उमेदवाराला पसंती देणं पसंत कराल?
स्वतः सर्व तिन्ही उमेदवार टफच आहेत. जर पाहिलं तर फाईल टेप वगैरे फुल टफ आहे. जर पाहिलं तर बी जे पीमधले आपले सावरकर साहेब जे आहेत, बहुतेक वाटतं ते ते- तेच येतील म्हणून.
सर्वीकडे विकास दिसत आहे सध्या, बरोबर आहे, परंतु काही पट्टा आपला सुटलेला आहे.
हे समजा त्यांना ज्यांचं काम आवडेल त्यांना ते वोटिंग करतील.
काय वाटतं तुम्हाला?
रणधीर भाऊ सावरकर.
काय विशेष काय आवडलं तुम्हाला?
नाही, तत्पर असतात, सगळ्या लोकांसाठी सेवा द्यायला कधीही आवाज दिल्याबरोबर हजर असतात, सर्वसामान्याची सगळ्यांची काळजी घेतात, छोट्या छोट्या मुद्द्यावरही बारकाईने लक्ष देतात आणि जनसंपर्क खूप चांगला आहे.
अकोल्यात विकास कामं भरपूर झालेली आहेत, चांगला प्रतिसाद दिला लोकांनी विकास कामांना आणि यापुढे पण होतील अशी अपेक्षा आहे सगळ्या लोकप्रतिनिधींकडून.
तिन्ही उमेदवार टफ आहेत, काय वाटतं कुठला उमेदवार अकोल्या पूर्वचा विकास करेल?
हे तर आता तेवीस तारखेलाच कळेल कुठला उमेदवार येईल म्हणून, पण निवडणूक चुरशीची झाली आहे, चांगला लोकांमध्ये प्रतिसाद आहे सगळ्याच उमेदवारांना.
काका, तुम्ही एक व्यावसायिक आहेत, निवडणुका आहेत, काय वाटतं ह्या निवडणुकामध्ये तिन्ही उमेदवार टफ आहेत, कुठला उमेदवार अकोला पूर्वचा विकास करेल?
असं सगळेच करतात विकास, टोटल एक जो आला तो विकासच करणार आहे.
बरोबर, तरी तुमची पसंती कुठल्या उमेदवाराला असेल?
सध्या आपण काही सांगू शकत नाही.
उमेदवारांनी आपला आर्थिक विकास आणि आपला भारतासाठी जे आवश्यक घडामोडी आहेत, म्हणजे देशाचा विकास, युवा पिढीसाठी असणारे कार्य ते आवश्यक आहेत. कोणताही नेता आला तरी आपल्याला युवा पिढीचा विचार करून त्यांनी आपल्या देशासाठी निर्णय घ्यायला हवा.
काय वाटतं एक स्थानिक नागरिक म्हणून काय विकास होणं अपेक्षित आहे?
सगळ्यात महत्वाचं आहे ट्रॅफिकची अडचण, ते तर आता जरा मतपेटीतच माहीत पडेल.
अकोल्यामध्ये तिन्ही उमेदवार टफ आहेत, कुठला उमेदवार अकोल्याचा विकास करू शकेल?
बीजेपी करू शकते फक्त.
बीजेपीचे कोण आहेत उमेदवार?
सावरकर साहेब, रणधीर सावरकर.
त्यांनी विकास काम केले?
नाही केले तर आम्हाला पर्यायच नाही, त्यांनाच द्यायला लागते दादा. आम्ही हिंदू आहे कट्टरवादी, आम्ही कोणाला देऊ वोटिंग सांगा तुम्ही.
तर विकास कामं करो का न करो?
न करो, बीजेपी पाहिजे आम्हाला बस.
सावरकर येते बस.
पण काय कामं केले त्यांनी?
सगळे केले, काहीच नाही केलं.
विकास मोदी.
काय वाटतं की सरकारने काय करायला पाहिजे गरिबासाठी?
आता सरकारनं तर आम्हाला कंट्रोल आहेच बारा महिन्याचं. आता लाडकी बहीण आहे, मोदीचा आहे बारा आम्हाला.
बरोबर.
खरी कर कंडिशन कोणी असो, जो गरीब आले पाहिजे तोच गरीब मांगल.
इथला विकास करेल गोपाल दातकर.
मग काय वाटतं इथे तीन उमेदवार टफ मध्ये आहेत, कुठला उमेदवार निवडून येईल?
रणधीर भाऊ सावरकर.
जे काय होईल ते पॉझिटिव्ह व्यवस्थित होईल.
विकास तर कोणीच करत नाही.
आता कसं आहे, आपण काही सांगू शकत नाही बा.
सध्या निवडणुका आहेत आणि इथले तिन्ही उमेदवार हे टफ आहेत, कुठला उमेदवार या ठिकाणचा विकास करेल?
सर, उमेदवार कसा आहे, सगळे टफ असले पण आपल्या मनात कोणता आहे हा कोणालाच माहित नसतो.
जनते जनतेचं असं ठाम मत नसतेच की हा उमेदवार पाहिजे किंवा तो पाहिजे.
या ठिकाणी आता तिन्ही उमेदवार एकदम टफ आहेत, काय वाटतं कुठला उमेदवार अकोल्याचा विकास करेल?
रणधीर भाऊ सावरकर.
आता सध्या इथे टफमध्ये सावरकर साहेब एकदम चांगले आहेत.
फक्त शेतकऱ्यासाठी या सरकारनं काहीच केलेलं नाही. सोयाबीन आणि कापसाला काहीच भाव नाही आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याची या सरकारवर पूर्ण नाराजी आहे.
यावेळेस योग्य उमेदवार आम्ही निवडून देऊ.
महाराष्ट्र पहिले जो आहे बैलबंडी गाडीवाला होता, आज गाड्या आहे, सगळं काही सुजलाम सुफलाम देश आहे आपला.
तरी काय वाटतं तीन उमेदवारापैकी कुठला योग्य उमेदवार राहील?
आता मशीनवर गेल्यावर सांगायचं ना, असं सांगून कसं करायचं, सगळे उमेदवार आमचेच आहेत.
का निवडणूक आहेत, काय वाटतं कुठला उमेदवार इथला विकास करू शकतो?
दादा विकास काय, भाजपचा माणूस आहे, महायुती सरकार विकास.
काय वाटतं कुठला उमेदवार या भागाचा विकास करू शकतो?
या भागामध्ये काँग्रेसचे राज्य यायला पाहिजेत मला तर असं वाटते. या मोदी आला तेव्हापासून एवढी महागाई वाढली की विचारू नका. मोदीनं बायाला हे साडेसात साडेसात हजार रुपये दिलेले, तेलाचे भाव दुसऱ्याच दिवशी वाढवले.
पण काय शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं शेतकऱ्यासाठी सरकारने काय करायला पाहिजे?
शेतकऱ्यासाठी काहीतरी खताचे भाव, बियाणाचे भाव हे कमी करायला पाहिजे आणि शेतमालाला योग्य तो भाव द्यायला पाहिजे. कारण साधी बिसलरी जर विकत घ्यायला गेलं तर पाण्याची बिसलरी फुकटच्या पाण्याचे वीस रुपये घेतात आणि शेतकरी तो स्वतः पिकवतो, त्याला काहीच भाव देत नाही सरकार.
तुम्हाला काय वाटतं इथला कुठला उमेदवार या अकोला पूर्वचा विकास करू शकतो?
रणधीर भाऊ.
तसं तर रणधीर भाऊ करू शकतात, पण तसा पाच वर्षात अकोल्याचा विकास काहीच नाही.
उमेदवार कोणता असला आणि काही असलं तर काय कोणाला निवडून दिलं तर ते आमदार कोणते पक्षात जाऊन बसणारच आहेत.
काय सावरकर साहेबाचं काम लोकलमध्ये खूप चांगलं.
तरी तुमची पसंती कुणाला असेल?
भाजपले.
एवढं मला माहित नाही काय, मी इथली नाहीये, पुण्याची आहे.
मग तुम्ही एक एक पुणे म्हणजे महाराष्ट्रात आहे, तर मला एक सांगा, महाराष्ट्रात कुणाची सत्ता आली तर महाराष्ट्राचा बदल होईल?
बीजेपी सध्या तर तेच आहे.
या लोकांना लालूच दाखवलेली आहे सरकारने, तर त्याच मागे जाणार ना लोक.
नाही, पण लोक लालूच जरी दाखवली तरी ते स्वतःच्या क्षमतेनुसार स्वतः विचार करून सुशिक्षित आहेत, पहिल्या काळासारखं नाही आहे.
माझं मत बीजेपीलाच आहे.
वेळेवर काय येईल हे सांगता येत नाही.
कोणी आलाय तरी तेच परिस्थिती राहणार.
उमेदवार जो काम करीन, ज्याने या अगोदर जे कामं केले चांगले, ज्याचा स्वभाव की जो आपल्याला कॉन्फिडन्स पाहिजे की तो काम करणार आहे, त्यांनाच हे वोटिंग होणार आहे.
सांगता नाही येत सध्या.
पाठिंबा कुणी कोणाला दिला त्यावर सर्व खेळ आहे.
कुणीच पाठिंबा दिला नाही तर सगळं क्लिअर चित्र आहे. महाविकास आघाडी, महायुती आणि वंचित.
अच्छा, मग आता इकडे तर हेच येऊ शकतात रणधीर भाऊ सावरकर.
सध्या तर बाजू म्हणजे सध्या रण रणधीर सावरकरांचाच आहे. सगळ्याकडे जर पाहतो तर माहोल सध्या त्यांचाच आहे, पण तरी वेळेवर तर चित्र काही सांगता येत नाही.
काय वाटतं, कुठला उमेदवार इथले विकास काम करतील?
रणधीर भाऊ सावरकर चांगला विकास करतील, कारण मागची जे त्यांची दहा वर्षातली जी वाटचाल आहे ती अगदी अतिशय यशस्वी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर अकोल्याचा विकास करायला ते कुठं कमी पडते असं वाटत नाही.
एक स्त्री म्हणून सांगा की काय बदल व्हायला पाहिजे येणाऱ्या पाच वर्षात नवीन सरकारच्या?
इन्फ्रास्ट्रक्चर थोडंसं बदललं पाहिजे, त्याच्याबद्दल थोडं डेव्हलपमेंट एज्युकेशन मध्ये मुलींना थोडी मिळायला पाहिजे ते वाटतं.
पंधराशे रुपये देऊ हे दिशाभूल करण्यासारखी बाब आहे. कास्तकारांवर खर्च करा आणि हे त्यांच्या वैयक्तिक कुटुंबामध्ये देऊन उपयोग नाही.
आणि रणधीर सावरकरांचा जवळपास म्हणजे आहे तेवढा प्रयत्न आहे असं दिसून येतो आहे तिथे.
विकासाच्या हिशोबाने अकोल्याचा विकास तर नाही आहे आतापर्यंत, पण रणधीर भाऊ सावरकर करू शकतील तेच यायचे चान्सेस आहेत.
आता वरती जे सरकार आहे ती सरकार असलं तर व्यवस्थित आराखडा मांडला जाईल.
बरोबर
पहिल्या सत्तेवाल्यांनी तर काही विकास केला नाही, नवीन बदल केल्यावर समजेल विकास होते की नाही, नाही तर मग त्याने बी जर असं केलं तर जनतेची निराशा होऊन जाईल.
वर्षानुवर्ष आपण असंच करतो की हा आला तर होईल, तो आला तर होईल.
पक्ष आता जे मागे शिवसेनेत होते तेच बीजेपीत गेले, त्याने पहिले विकास केला नाही, याही नाही केला नाही, माणसं तेच आहेत ना, फक्त पक्ष बदलून राहिले.
काय तुम्हाला काय वाटतं, काय बदल व्हायला पाहिजे?
बस हे काय प्रत्येक गल्लीतनी जास्तीत जास्त समस्या पाण्याची राहते, आणि साफसफाईची राहते, दुसरी तर समस्या राहतच नाही.
बरोबर आहे,
म्हणजे याच्यावर काही गुन्हे गिन्हे दाखल झाले ते बीजेपीत चालले जातात, जनता जिथल्या तिथंच आहे.
लाडकी बहीण योजना दिली, काय वाटतं की या योजनेमुळे महाराष्ट्रातील महिला भगिनींना आधार मिळेल का महाराष्ट्राचं वाबूड होईल?
लाडक्या बहीण योजनेनं महाराष्ट्राचं काहीच होणार नाही, रोजगार पाहिजे. हे पंधराशे रुपयात कोणाचं घर धकणार आहे? तेल काय भाव झाला आता, दोनशे रुपये किलोवर जाते, एकशे पन्नास आताच झालं, पंधराशेत काय होणार आहे? साधारण माणसाचं काहीच होत नाही.
तर विकास कोण करू शकतो? जो केंद्रामध्ये राहील, जी सरकार केंद्रामध्ये राहील ती सरकार जर महाराष्ट्रात आली तर काहीतरी होईल. मला असं वाटतं सर, सावरकर सरांपेक्षा चांगला उमेदवार कोणीच नाही. अकोला पूर्व असो कुठे असो, पूर्ण अकोल्यात जेव्हा गोवर्धनजी शर्मा ऑफ झाले होते तेव्हा पण त्यांनी अकोला पश्चिमचा प्रभार चांगल्यानी सांभाळला आणि धोत्रे साहेबांची जेव्हा तब्येत खराब झाली होती तेव्हा पण त्यांनी खासदार पदाला पण चांगल्याच प्रमाणे सांभाळलं. तर मला असं वाटते त्यांचं येणं चांगलं राहील. स्पेशली किसान लोगों के लिए तो अच्छा ही रहेगा सर, क्योंकि उन्होंने कुछ डी पी वगैरह अच्छी दी है. किसान लोगों को अभी दिन में लाइन मिल रही है सर, जो आठ घंटे मिलना चाहिए, पहले रात में मिलती थी, अभी दिन में मिल रही है.
तिघांपैकी कोणी जरी आलं तरी त्यांनी विकास करावा असं मला वाटतं.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.